नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील यांनी आज शेवटच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यापूर्वी धाराशिव शहरातील विविध मुख्य चौकातून रॅली काढत त्यांनी शक्ती प्रदर्शन केले. या शक्ती प्रदर्शनास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच जिल्ह्यातील महायुतीचे मंत्री, आमदार व पदाधिकारी उपस्थित होते. अर्ज दाखल करण्यापूर्वी प्रमुख नेत्यांची जाहीर सभा संपन्न झाली व येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील हे प्रचंड बहुमताने विजयी होतील असे नेत्यांच्या वतीने सांगण्यात आले. उस्मानाबाद लोकसभेमध्ये महायुतीकडून अर्चनाताई पाटील तर महाविकास आघाडीकडून ओमराजे निंबाळकर यांच्यात लढत होणार आहे. या लढतीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. तरी दोन्ही उमेदवाराकडून विजयी होण्याचे आश्वासन देण्यात येत आहे. तरी येणाऱ्या काळात कोणता उमेदवार निवडून येईल याकडे सर्व जनतेचे तसेच कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.